बघ तिथून तो पण जा खालून. हा इथे इथे हा ही शौरीचा झाला ना पिवळा दिसतोय तो. काय
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता माझी एक्झाम चालू झालेली आहे आणि आता पहिला पेपर झालेला आहे आज. तर एक्झाम झाल्याच्यानंतर आता पेपर झाल्याच्यानंतर मी घरी आलेलो आहे आणि आता आपल्याला शेतामध्ये जायचं आहे, कारण की आता इकडे आमच्या इकडे कोकणामध्ये भात कापणीला आता सुरुवात झालेली आहे. तर आता मी पण जातोय शेतामध्ये, कारण की मम्मी आणि तिकडे गेलेले आहेत. आता जेवणासाठी ते दुपारी येतील, कारण की आता एक दीड वाजलेला आहे. तर जेवून मी आता निघालो आहे तिकडे. त्या मी गेल्याच्यानंतर त्या तिकडे इकडे येतील घरी जेवून, त्या पण मग नंतर येणार आहे तिकडे. तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की कसं काय केलेलं आहे, म्हणजे भात कापून झालेलं आहे, आता बांधण्यासाठी मी जातोय. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो माझं आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी आता शेताकडे निघालो आहे. पण तुम्ही त्याआधी आपल्या घरासमोर जो स्विमिंग पूल आहे तर ते कसं दिसतं बघा आता, कारण की पाणी कमी झालेलं आहे आणि आतमध्ये तुम्हाला मासे पण दिसतील तिथे. ते बघा छोटे छोटे भरपूर मासे आहेत आणि जे पहिले भरपूर मासे होते ते सगळे गेले पाणी आल्यावर. म्हणजे पहिला जो पाणी आला अचानक पाऊस पडला त्याच्यामुळे ते सगळे खाली गेले. आता हे काय बारीक सुरीक उरले आहेत ते बघा छोटे छोटे, तर हे तुम्हाला इथे दिसतील. तर आता इथून मी आता शेतावर जातोय. हे बघा जेवण वगैरे सगळं झालं आहे, पण ऊन तुम्ही बघू शकता मित्रांनो की किती ऊन पडलं आहे, हे बघा. तर मित्रांनो इथे मी आता आलेलो आहे आणि तुम्हाला दिसेल इकडे सगळे भातं वगैरे कापायचे कामं चालू आहेत. आणि हे आपलं भात कापून झालेलं आहे या साईडला आणि बांधायचं आता काम चालू आहे. तर मी पण आता इथे आलो आहे. हे बघा तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. तर इथे सगळं चाय वगैरे पाणी वगैरे सगळं इथे ठेवलं आहे सावळीमध्ये. तिकडे पुढे आता भात बांधायचं काम चालू आहे. कसं बांधतात बघा मित्रांनो, इकडे बराचसा भात खाली असे दाणे आहेत पडतायत, कारण की तुम्हाला दिसेल सगळं भात एकदम पिकलं आहे. सगळं शेतामध्ये भात सगळं पिकलेलं आहे, लोंब सगळे खाली पडते. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्याला हे सगळं आटपून घरी घेऊन जायचं आहे कापून वगैरे. आता हा तर कापून झाला, अजून आपल्या त्या साईडला तिकडे शेतं आहेत ते पण कापायचे आहेत पटापट. मग दिसेल इथे कसं काय काम चालू आहे ते, हे बघा. तर मित्रांनो इथलं सगळं आता बांधून झालेलं आहे आणि आता आपण इकडे वरती कातळावर जातोय, कारण की इथे भात सुकत घालायला इथं ठेवलेला होता, म्हणजे सगळं जे कापून ठेवलं होतं तर इकडे वरती सुकत घालायला ते ठेवलेलं आहे वरती. हे बघा इथून ऊन तर मित्रांनो खूप ऊन वाढलेलं आहे आता सध्या. तुम्हाला दिसेल की गवत वगैरे पूर्ण एकदम सुकलं आहे.
तर या उन्हातून आता आपल्याला शेतीची कामं करायची आहेत. हे बघा ऊन बघा, टोपी पण मी एक छोटीवाली कॅप ती घालून आलोय. तर इथे सगळं तुम्हाला दिसेल की भात वगैरे इथे वाळत घातलेला आहे. ह्या पुरा हा कातळ तुम्हाला दिसेल, त्या साईडला पण आहे. तिकडे ही बघा ही सगळी एवढी शेतं आहे तुम्हाला दिसतील. ही सगळी शेतं आता पटापट कापून होतील, कारण की आता दिवाळी जवळ आले आणि कधी दिवस संपतात काही समजतच नाही. हे बघा पाऊस आता गेला, पाऊस पडतच नाही. आपली माणसं आली खालतून आता. आणि ह्या भात आपल्याला सगळं कवली वगैरे करून हे करायचं आहे. हा बघा हा खाली खाली ह्या साईडला
बघ तिथून तो पण या खालून. हा इथे इथे हा ही शौरीचा झाड आहे ना पिवळा दिसतोय तो. काय आहे? नाही. किटलीत गार होईल. नाही काय ते मोबाईल असेल. गप आला लगेच नुसता हिलवायला.
दिसतं. तर मित्रांनो आता शेतामध्ये आमची दुसरी यूट्यूबर आली आहे, आरती आमची. <laughs> तर ती पण आता इथे व्हिडिओ शूट करते. तिच्यासोबत स्वराज आला आहे, पूजा आले, तर चहा वगैरे घेऊन आले.
फॉलो करायला सांग, फॉलो सबस्क्राईब करायला सांग, सबस्क्राईब.
तिच्या चॅनलला पण स्वरा फॉलो करा, सबस्क्राईब करा. म्हणजे आरती काताळकर ब्लॉग्स तिच्या चॅनलचं नाव आहे. आणि हा एक हिरो आमचा आला इथे. चले उन्हातनं कशाला आलास तू? हां हे बघा, हॅलो गाईज.
सबस्क्राईब करा.
हां करताव <laughs> करताव. ए ही काय घेऊन आला खायला आण काहीतरी.
क्या अरे बिस्किट नाही मानलेली.
ए स्वराज, स्वराज भाई. तर मित्रांनो हे बघा एवढं सगळं आता आपण इथे कातळावर जे टाकलं होतं सुकण्यासाठी, तर ते सगळं भात इथे बहुतेक आपण आता बांधलेलं आहे. तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत आपण सगळं बांधलं आहे. हे बघा, तर हे सगळं आपण थोडा वेळ मग म्हणजे अर्धा तास झाला, अर्धा एक तास झालेला आहे. तर सगळं हे आपण बांधून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा इकडे खालतीपर्यंत आपण सगळं बांधून घेतलेलं आहे. त्या साईडला अजून आपलं बांधायचं बाकी आहे. तर आता पेंडा संपला, त्याच्यामुळे पप्पा पेंडा आणायला गेलेत. तर हे असं बांधलं आहे आपण. तर हे सगळं आपल्याला गाडीतून घरी घेऊन जायचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो की किती आपण बांधलं आहे सगळं कसं काय. हे बघा, मित्रांनो आता मी आणि स्वराज घरी निघालो आहे. आपल्याला गाडी आणायची आहे, कारण की इथलं जे आपण बांधलेलं जे भात आहे तर ते आपण घरी घेऊन जाणार आहोत आणि गाडी घेऊन इकडे येणार आहोत आधी. तर पाणी पण आणायचं आपल्याला, म्हणून आमचा स्वराज कळशी डोक्यावर घेऊन आहे बघा घरी निघाला आहे. तर मी पण त्याच्यासोबत आम्ही दोघे जातोय. तर पाणी आपल्याला घेऊन यायचं आहे, एक हंडा तरी आपल्याला आणावं लागेल, कारण की कळशी पुरत नाही छोटी असल्यामुळे. तर मी स्वराज आम्ही दोघे निघालोय. हे पाडशील टिल्लू शेतकरी आमचा स्वराज भाई. हे टिल्लू अशी नको, उलटी नको टाकू, नको नाही टाकायची तशी. नाही बघ पाणी पडला बघ. तर आता गाडी घेऊन इथे आपण वरती कातळावर आलोय आणि इकडून खालतून आपण गाडी घेऊन आलोय. तर हे सगळं भात आपल्याला आता गाडीत भरायचं आहे. हे बघा पेंडे सगळं भरायचं आपल्याला गाडीत. हे बघा. <laughs> तर आता मित्रांनो पुढे तिथून आम्ही निघालोय. हे बघा हे वाला भरायचं सगळं. हे यार ते घरी आलोय आणि इथे गाडी वगैरे लावली, कारण की भात जो आपला आहे तिकडे मागच्या साईडला टाकला, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आपण जे अळवी घालतो म्हणजे एक साईडला भात आपण ठेवतो, तर तिकडे त्या साईडला मी भात वगैरे आता गाडी डायरेक्ट इथून घातली. हा जो पाईप आहे आपला तो काढलेला आहे, तर इथून गाडी घातली आणि भात इथे सगळा स्टॉक केलेला आहे आपण. आणि आपल्याला या साईडला अळवी घालायची. इथे बघा ही लाकडं दिसतील तिथे आपल्याला अळवी घालायची. तर इथे आपण भात वगैरे आहे तो सगळा आपला स्टॉक केलेला आहे. अजून काळोख झाला त्याच्यामुळे अजून आपल्याला आणायचं होतं, तर ते उद्या बघूया, कारण की आत्ता आपण एवढंच आणलं आहे. आता जायचं प्लॅनिंग होतं पण काळोखातून काय दिसत नाही पायाखाली, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. तर इथे तुम्हाला दिसेल की हा पाईप मी इथे काढला आहे एक, आपला मेन आपला बोरिंगचा पाईप आहे, तर हा पाईप मी काढला इथून, कारण की आपल्याला गाडी इकडे वरती खायत आणायची असते, त्याच्यामुळे डायरेक्ट घ घराच्या मागे गाडी येते आपली. तर हा इथे टाकला, दुसरा टोक या साईडला आहे, हे बघा. तर हे दोन पाईप तिथे जॉईन करायचे मला, हे बघा असे. तर बघूया, त्याला शक्यतो मला वाटतं एम सी लावावी लागेल, जात नाही आतमध्ये गेला. तर असं त्याला आता एम सी लावावी लागेल, कारण की मी तो काढला आहे त्याच्यामुळे. तर भात वगैरे सगळं आणून झालं आहे आपलं, अजून आणायचं आहे बरंच. तर गाडी इथे लावली, इथे आपली दुसरी गाडी आहे.
तर इथे जरा दमून आल्याच्या नंतर जरा इथे बसलोय. सार्थकने खाऊ आणलाय खायला, वेफर्स. सगळे बाहेर बसलोय आम्ही, हे बघा
दोन एरोप्लेन.
अंगणामध्ये. तर इथं पक्ष्यांचे घरटे आहेत, तुम्हाला दिसेल, मातीचे घरटे बनवले इथे. मित्रांनो अशा पद्धतीने आपला आजचा दिवस गेला आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता की काय झालंय, कारण की शेतामध्ये होतो मी उन्हामध्ये, त्याच्यामुळे असा अवतार झालेला आहे आपला, म्हणजे असा लुक झालेला आहे आपला. तर आजसाठी एवढंच. आणि मी तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय झालं आणि आपण काय शेतात गेलो, काय केलं ते सगळं मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर जरा फ्रेश वगैरे होतो, कारण की केस वगैरे वेगळीच झाले एकदम, बेल्ट वगैरे लावला होता. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.